सतीश भोसलेचा आणखीन एक कारनामा समोर, शाळेतील विद्यार्थ्यांना धमकी देतानाचा नवा व्हिडिओ व्हायरल. बीडमधील सतीश भोसलेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. बीडमध्ये सतीश भोसले यांनी एका व्यक्तीला बॅटच्या सहाय्यानं अमानुष मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. त्यानंतर सतीश भोसले याला कारमध्ये पैशांचे बंडल फेकतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. यातच आता पुन्हा एकदा सतीश भोसले याचा नवा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये सतीश भोसले हा शाळेतील मुलांसमोर धमकी देताना दिसतो आहे आणि या व्हिडिओमध्ये सतीश भोसले असं म्हणत आहे की ज्यावेळी सर काही करणार नाही त्यावेळेस मी माझ्या हाताने करेन, डायरेक्ट तुमचे हातपाय तोडून जेलमध्ये जायला मी तयार आहे. पहिल्याच माझ्यावर एवढ्या केसेस आहेत, एखादी केस अजून झाली तर मला फरक पडत नाही, एवढीच वॉर्निंग आहे तुम्हाला, असं तो या व्हिडिओमध्ये बोलताना दिसत आहे.
करणार नाही त्यावेळेस तुमची माझ्या हाताने काही होणार नाही. डायरेक्ट तुमच्या हातपाय मोडून मी जेलमध्ये जायला तयार आहे, कारण पहिल्या माझ्यावर झाले लय मोठ्या केसेस आहेत. एखाद्या लेकरा बाळा असेल आपल्या केस झाल्या माझ्यावर काही फरक पडत नाही. एवढीच वॉर्निंग आहे तुम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण बापाचा नाद नाही करायचा.
ओके गुरु.
Bureau report, SBN Marathi, Beed.